दिवाळी फराळामध्ये बनवायला अगदी सोपा वाटणारा आणि सगळ्यांच्या घरी कंपल्सरी असणारा हा चिवडा. पण याबद्दल अनेक तक्रारी असतात. कधी याला रंगच व्यवस्थित येत नाही, कधी मसाले आणि मीठ त्याला व्यवस्थित लागलंच जात नाही, ते डब्यात खाली तसंच राहतं, याशिवाय त्याला टेस्ट येत नाही, कधी तो नरमच पडतो, अशा एक न अनेक तक्रारी असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या तक्रारींचं निवारण करणार आहोत. मसाला कसा चिवड्याला व्यवस्थित लागला जाईल, त्याला रंग कसा येईल, चिवडा अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत कसा राहील, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि त्यासोबतच सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चिवडा बनवण्यासाठी इथे हे मुरमुरे घेतलेले आहेत, जे आपण भडंग म्हणतो ते. तर सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला कमी फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत एकदम याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल, भरपूर ऊन येत असेल तर तुम्ही हे उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. पण अशा पद्धतीने जर याला छान कमी फ्लेमवरती जर तुम्ही भाजून घेतलं तर मुरमुरे खूप छान क्रिस्पी होतात आणि आपला जो चिवडा आहे अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. फक्त गॅसची फ्लेम कमीच ठेवा, मोठी फ्लेम करायची नाही आपल्याला. तर यासाठी लागणारं जे सगळं साहित्य आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. अर्धा किलो आणि एक किलोचं प्रमाण, अगदी यामध्ये मीठ किती लागतं, तिखट किती घालायचं. याशिवाय यामध्ये आपण जेव्हा मीठ घालतो तर मीठ बऱ्याचदा काय होतं, डब्यामध्ये खालीच राहतं आणि मग ते तो चिवडा तेवढा व्यवस्थित राहत नाही, त्याला टेस्ट तेवढी छान येत नाही. त्यामुळे मीठ आणि सगळे मसाले या मुरमुरांना व्यवस्थित लागण्यासाठी काय करायचं त्यासाठी सुद्धा एक ट्रिक सांगणार आहे. आता हे मुरमुरे चांगले गरम झालेले आहेत, गॅस मी बंद केला आहे, बघू शकता गरम झाले की छान असे त्याचा भुगा होतो पटकन, तेवढे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला गरम करायचं. आता हे मी बाजूला ठेवते. आता इथे तेल गरम करायला ठेवलेले, तेल गरम झालं की ते मी दोन तीन कांद्याचे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आधी आपण तळून घेऊयात. आता इथे ओला कांदा घेतला, जर तुमच्याकडे वाळलेला कांदा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता यामध्ये. आणि कांदा वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि जर तुम्ही वापरणार असाल असा ओला कांदा तर तो एकदम व्यवस्थित तळायला हवा. जर त्यामध्ये मॉइश्चर राहिलं तर आपला जो चिवडा आहे तो मऊ पडू शकतो. आता त्यासाठी तेल आपल्याला आधी चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि कांदा देखील छान असा पातळ उभा चिरून घ्यायचा आपल्याला, खूप जाड करायचा नाही. आता तेल व्यवस्थित गरम झाले, याला मोठ्या फ्लेमवरच तळायचं आहे आपल्याला. आता कांदा पाहू शकता चांगला तळला गेलेला आहे. यापेक्षा खूप जास्तही डार्क करायचा नाही, कारण तेलातून काढल्यानंतर सुद्धा याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थोडा वेळ सुरूच राहते. आता यानंतर यामध्ये मी बटाट्याचा किस तळून घेणार आहे. गॅस मोठाच करायचा आहे. तर बटाट्याचा किस वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही मकाच्या पोह्याचाही यामध्ये वापर करू शकता किंवा बटाट्याचा किस नसेल तर चिप्ससुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. चिप्सचे चिप्स तळून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून यामध्ये टाकायचे, तेही छान लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो सगळा तळून घ्यायचा आहे आणि जे आपण गरम करून घेतलेले मुरमुरे आहेत त्यामध्ये टाकायचा आहे. आता याच पद्धतीने राहिलेला सगळा बटाट्याचा किस मी तळून घेणार आहे. आता यामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे चांगले तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता यामध्ये मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले ते तळून घेते. खोबऱ्याचे काप शक्यतो एकाच साईजचे करायचे, म्हणजे तळताना त्याला वेळ सारखा लागतो, नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं, मग काही काप पातळ केले काही जाड केले तर मग त्याला तळायला वेळही व्यवस्थित पुरत नाही, काही पटकन तळले जातात, काही व्यवस्थित तळलेच जात नाहीत. आता हे खोबरंही चांगलं तळून झाले, काढून घेते. आता यानंतर आपल्याला डाळवं तळून घ्यायचे. डाळवं तळायला वेळ खूप जास्त लागत नाही, पटकन तळलं जातं, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने आपल्याला ते झाऱ्यामध्ये घ्यायचे, म्हणजे पटकन काढताही येतं. आता हे तळून झाले, काढून घेते. आता आपल्याला हे जे कढईतलं तेल आहे जास्तीचं ते काढून ठेवायचं आहे आणि जेवढं आपल्याला चिवड्यासाठी तेल वापरायचं आहे तेवढंच घ्यायचं आहे. त्यातलं तेल मी कमी करते. बघा आता अगदी थोडंसं तेल मी यामध्ये ठेवलं आहे, म्हणजे जेवढं आपण चिवड्यासाठी वापरणार आहोत तेवढंच. आणि आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. आता तेल आपण का कमी केलं, तेल जर आपण जास्तीचं ठेवलं असतं आणि त्यामध्ये जर हे कढीपत्ता असेल, लसूण, कोथिंबीर असे जे पदार्थ आहेत ते जर तळले असते तर त्याचा सगळा फ्लेवर त्या तेलामध्ये उतरला असता आणि आपलं आपण सगळं तेल तर चिवड्यासाठी वापरणार नव्हतो, तर त्यामुळे इथे मी तेल कमी केलं आहे. जेवढं आपण चिवड्यासाठी वापरणार आहोत तेवढंच घेतलं आहे, म्हणजे याचा जो सगळा फ्लेवर आहे या तेलामध्ये उतरेल आणि आपला जो चिवडा आहे छान होईल.
आता कढीपत्ता असा छान तळून झालेला आहे. आता यामध्ये लसूण तळून घ्यायचा आहे. लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. लसूणही आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. लसूणही चांगला तळून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची. मिरचीसुद्धा चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची. जेवढंही आपण सामान चिवड्यासाठी वापरणार असू सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं. जर त्यामध्ये मॉइश्चर राहिलं तर चिवडा नरम पडू शकतो. आता मिरचीही चांगली तळून झाली. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर तळून घ्यायची. आता कोथिंबीरही चांगली तळून झाली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. यातलं तेलही चांगलं निथळून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला या गरम तेलामध्ये हिंग घालायचं आहे. गॅस सुरू करायचा नाही आपल्याला परत. आता आपण जे सगळं तळून घेतलेलं साहित्य आहे ते या मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण चिवड्यासाठी मसाला तयार करणार आहोत. आता मी आधी सांगितलं होतं की चिवड्यामध्ये बऱ्याचदा मीठ मुरमुऱ्याला लागलं जात नाही, डब्यामध्ये खाली साचलं जातं. तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, तर हा जो मसाला आहे, जो मसाला आपण तयार करणार आहोत त्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यामुळे मीठ एकदम बारीक होतं आणि मग तो मसाला मीठ सगळं मुरमुऱ्याला व्यवस्थित लागलं जातं. आता आपण पाहूया त्यासाठी काय काय घ्यायचं आहे ते. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ किती घ्यायचं एवढ्यासाठी त्याचं प्रमाण मी तुम्हाला लिस्ट दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये. काश्मीरी मिरची पावडर घालतोय, ही फक्त रंगासाठी वापरतोय आपण. आपण हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे. हळद घालूयात, धनेपूड, जिरेपूड, आमचूर पावडर आणि गरम मसाला. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपला अगदी सोप्या पद्धतीने घरगुती चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. विकतच्यापेक्षा सुद्धा टेस्टी लागतो हा मसाला. आता आपण जे कढईमध्ये हिंग घालून तेल ठेवलेलं होतं त्या तेलामध्ये आपल्याला हा मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. जर तेल कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडंसं तेल घेऊ शकता. आता आपल्याला हा मसाला यामध्ये थोडा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे.
तेल जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं तुम्ही आणखी यामध्ये टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करायचे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची. पिठी साखर जर तुम्ही गरम तेलामध्ये टाकली तर त्याच्या गाठी तयार होतात. आता याला चांगलं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि इथे आपला चिवडा तयार झालेला हा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवला तर भरपूर दिवस टिकतो आणि खायला खूप टेस्टी लागतो. इथे आपण मीठ, सगळे मसाले यांचं अचूक प्रमाण घेतलेलं आहे आणि एक किलो आणि अर्धा किलोचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या दिवाळी फराळ विशेष रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.